मस्तगड इथं शिवसेना ठाकरे गटाकडूनही अमित शहांचा निषेध. ठाकरे गटाची अमित शहांविरोधात जोरदार घोषणाबाजी. जालन्यात शिवसेना ठाकरे गटाकडूनही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध करण्यात आलाय. अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्याच्या विरोधी पक्षांसह वेगवेगळ्या संघटनांनी निषेध केलाय. आज दिनांक वीस रोजी शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास जालन्यात मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ शिवसेना ठाकरे गटानं अमित शहांविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. दरम्यान यावेळी अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, बाबू श्रावण पवार, बाला परदेशी, गणेश लाहोटी, घनश्याम खाकीवाले, दुर्गेश कटोटीवाले, विजू पवार यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
मुर्दाबाद मुर्दाबाद अमित शाह मुर्दाबाद. बाबा साहब के सम्मान में शिवसेना मैदान में. बाबा साहब के सम्मान में शिवसेना मैदान में. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अमित शहाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अमित शहाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये काल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये अत्यंत उपहासात्मक पद्धतीनं बोलताना की तुम्ही आंबेडकर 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 काय करताय, आंबेडकरांचं नाव घेणं ही सध्या एक फॅशन झालेली आहे, असे उद्गार काढले. ही अत्यंत निषेधार्ह आणि निंदनीय अशी बाब आहे. ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि बाबासाहेबांनी घटना लिहिल्या कारणानंच ही मंडळी आज देशामधल्या वेगवेगळ्या पदापर्यंत पोहोचू शकली आणि त्या पदावर बसून त्याच बाबासाहेबांचा अवमान अपमान या मंडळींनी केला. यामधूनच यांची जी काही प्रवृत्ती आहे ही संपूर्ण देशातल्या नागरिकांच्या लक्षात आलेली आहे. बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेमुळं या देशातील उपेक्षितांना, वंचितांना, महिलांना, सर्वांना न्याय देण्याचं घटनेच्या माध्यमातून काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. त्या बाबासाहेबांबद्दल आज देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आणि देशाचे घटनात्मक पदावर असलेले गृहमंत्री अशा पद्धतीनं जर उद्गार काढत असतील तर यापेक्षा वाईट गोष्ट कुठली असू शकणार नाही. आणि म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी गृहमंत्र्यांच्या विरोधामध्ये निदर्शनं केली.